श्री स्वामी समर्थ. आचार्य ज्योतिषमध्ये आपण आता शनिग्रहाच्या नक्षत्रांची माहिती घेऊ. पुष्य हे शनिग्रहाचे पहिले नक्षत्र आहे. हे नक्षत्र पूर्णपणे चंद्रग्रहाच्या कर्क राशीत येते. हे नक्षत्र सर्व नक्षत्रांमध्ये सर्वात शुभ आणि पवित्र मानले जाते. या नक्षत्रात आध्यात्मिक आणि धार्मिक शक्ती आढळते. या नक्षत्राच्या जातकांमध्ये प्रगती आणि विकास करण्याची क्षमता असते. ते कोणत्याही नकारात्मक परिस्थितीतून लवकर बाहेर पडतात. पण ग्रहांच्या युती, दृष्टी आणि स्थानांनुसार कधीकधी ते खूप मत्सरी आणि स्वार्थी बनतात. त्यांनी मित्र आणि नातेसंबंध बनविताना नेहमीच काळजी घेतली पाहिजे. मानसिक आरोग्य स्थिर ठेवण्यासाठी ध्यानधारणा करणे गरजेचे आहे. तसेच व्यसने आणि वाईट सवयीपासून दूर राहणे देखील ह्या नक्षत्रांना फलदायक ठरते. शुभम भवतु.